शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. जसं मी तुम्हाला सांगितलेलं की आजचा व्हिडिओ हा Live video असणार आणि ह्या वर्षाचं सर्वात मोठं लोडिंग जे आपण नाशिकसाठी श्री सुरेश बोराडे काका, त्याचबरोबर त्यांचे भाचे सचिन शंकर मोरे. आता बोराडे काकांचे जे लोडिंग चालू आहे हे आपल्याला पिंपळगाव खांब, तालुका नाशिक, जिल्हा नाशिकसाठी नारळामध्ये आंतरपीक बुटकी सुपारी बघू शकतो आपण. अशा प्रकारचं सिलेक्शन करून त्या सगळ्या प्लॉटमधलं आपण सिलेक्शन करून रोपं काढत आहोत. तर ही जी बुटकी सुपारी आहे ही मोहितनगर जातीची आहे. लावल्यापासून आपल्याला 3 वर्षात फळधारणा चालू होते. नारळामध्ये आंतरपीक स्पर्धा तयार होण्यासाठी आपण काकांना नारळ आणि सुपारी, सुपारी बुटकी जात आहे मोहितनगर, विठ्ठल मंगला. त्याचबरोबर बुटका नारळ जो आहे त्यामध्ये मलेशियन डॉर्फ, ज्याच्यामध्ये 600 मिली पाणी आहे. आणि नारळ म्हटलं तर खडकाळ जमीन असू दे, दलदलीयुक्त असू दे, गाळाची असू दे, कुठल्याही जमिनीमध्ये नारळ चांगलं पीक येणारं आणि ज्याच्यापासून आपल्याला 50 वर्षापर्यंत उत्पादन आणि जशी वर्ष वाढत जातील तसे नारळाची संख्या वाढत जाणार आहे. हे जे जात आहे मलेशियन डॉर्फ, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण लोडिंग बघणार आहोत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष बारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. तर अशा प्रकारचं आता काकांनी जो नारळ सुपारी लोडिंग चालू आहे बघू शकतो आपण नाशिकसाठी. तर शेतकरी बंधू, आता जे लोडिंग चाललेलं आहे हे सचिन मोरे साहेबांचं, जे आपले बोराडे काकांचे भाचे आहेत, तिने जो नारळामध्ये आंतरपीक सुपारी बुटकी जात हे आज दिनांक 28/10/2024चं लोडिंग बघू शकतो आपण. आपली नर्सरी 1982ची आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी आणि 35 एकरात नर्सरी आहे, शासनमान्य नर्सरी आहे. खात्रीची रोपाबरोबरच आपल्याला रोप लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. आता ही सुपारी जी आहे ही वार्षिक सुपारी आपल्याला 2.5 ते 3 किलो सुपारी देते. सुपारीमध्ये जी खाण्यासाठी जात वापरली जाते ही मोहितनगर, विठ्ठल मंगला, जी आपल्याला सरासरी 50 वर्षापर्यंत लाईफ आहे. आणि नारळामध्ये सुपारीची स्पर्धा तयार व्हावी, त्याचबरोबर एकमेकांची वसम होत नाही, कारण जी आपली सुपारी आहे त्याचा पानाचा जो व्यास आहे तो 3-3.25 फूट आहे, जेणेकरून आपण नारळाची लागवड जी 20 बाय 20 वरती करतोय त्याच्यामध्ये आपण सुपारी आंतरपीक घेतोय. नितीन सर, एक सुपारी आणून त्यातली बघू शकतो आपण सुपारी कशी असत्या. तर ही जी बुटकी सुपारी आहे याचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या जातीला आता इथं पेरं सुटलेले आहेत. बजरंग सर, जरा कॅमेरा घ्या पुढं. बुटकी जात म्हणजे शेतकरी बंधू ही अशा प्रकारच्या आता याला इथं पेरं सुटलेले आहेत, कारण ही वैशिष्ट्य म्हणजे ही जी सुपारी आहे ही आपल्याला वर्षाकाठी 2.5 ते 3 किलोपर्यंत सुपारी देते आणि जी खाण्यासाठी वापरली जाते आणि जी बाजारात 1000 रुपये किलोनं जाते सोलल्यानंतरच. आता बऱ्याच माझ्या शेतकरी बंधूंना मी जे सर्व नियोजन देतोय त्यामध्ये सुपारीचं नियोजन देण्याचं कारण सुपारी फक्त ऑटोमॅटिक झाडापासून पडत असते.
ती सोलल्यानंतर वाळवली की सुपारी बाजारात विकू शकतो. याला मशिनरीची गरज नाही. त्याचबरोबर आपल्याला घरच्या घरी ही सुपारीचं उत्पादन घेता येतं आहे आणि बाजारमध्ये 1000 रुपये किलोने विकता येत्या आणि 50 वर्षापर्यंत त्याचं उत्पादन आहे. आता आपण नारळ आणि सुपारीचं आंतरपिकाचं जे उत्पादनाचं गणित करत असतो, सुपारी जर म्हटलं तर एका एकरामध्ये नारळामध्ये आपण 120 ते जास्तीत जास्त 200 सुपारी लावतोय. सरासरी एका झाडाला 2.5 ते 3 किलो सुपारी मिळते. शेतकरी बंधू, 2 किलो पकडली तरी आपल्याला 120 रोपापासून 240 किलो सुपारी मिळते, गुणिले 1000 रुपये किलो. सरासरी एका एकरातून आपल्याला वर्षाकाठी 2.5 लाख रुपयाचं सुपारीचं उत्पादन आणि नारळ जे मिळतात ते 350 ते 450. सरासरी 20 रुपये नारळ जर आपण जागेवरती विकतो, आज बाजारमध्ये 70-80 रुपये नारळ आहे. आपल्याकडं 20 रुपये नारळ जरी विकला तर शेतकरी बंधू, एकरातून आपल्याला 350 ते 450 नारळ मिळतात. सरासरी आपल्याला 20 रुपयानं एक नारळ, 300 नारळाचे 6,000 रुपये होतात. एका एकरामध्ये आपला 120 नारळ बसतो. सरासरी आपल्याला नारळाचं जे उत्पादन आहे ते एकरी 7 ते 9 लाख रुपये उत्पादन आणि सुपारीचं आपल्याला सरासरी जे उत्पादन मिळतं हे 3 लाखापर्यंत, म्हणजे एकरी शेतकरी बंधूंना 10 लाखापर्यंत हे वार्षिक उत्पादन कमीत कमी शेतकऱ्याच्या भाषेत. आपले जे व्हिडिओ आहे ते साध्या सरळ सोप्या भाषेत असल्यामुळे शेतकरी बंधूंना घर बसल्या हे पाहता येतील. आज आपला जे चॅनल महाराष्ट्रात गाजलेला आहे, लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन, आणि आपण फक्त नारळाला मीठ 1 किलो वापरायचं आहे, इतर रोपांना मीठ वापरायचं नाही. आणि नारळ सुपारी हे आंतरपीक शेतकऱ्यांनी घ्यावं, जेणेकरून त्यांना उत्पन्नाचं साधन मिळेल. आणि ज्यावेळी आपण अंतर 20 बाय 20 ठेवतोय, नारळामध्ये आपल्याला आयुष्यभर आंतरपिकं घेता येतात, कारण नारळाची पानं ही विरुद्ध बाजूला वाढत असल्यामुळे एकमेकाची वसब होत नाही. त्याचबरोबर नारळ हा जमिनीपासून लागत असल्यामुळे कमी उंचीवरती आपल्याला फळधारणा जास्त घेता येते, वाऱ्या कारवाला झाडं मोडत नाहीत. त्याचबरोबर आता नारळाला लागवड करताना साधारण खड्डा पाहिजे तो 1.5 बाय 1.5 बाय 1.5 फुटाचा पाहिजे. त्यामध्ये शेणखत, निंबोळपेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. बऱ्याच माझ्या शेतकरी बंधूंच्या कमिटमेंट येतात, सर Live video बनवा. आज आपण Live video बनवत आहोत बोराडे काकांचा आणि मोरे साहेबांचा. तर आजच्या ह्याच्यामध्ये आपण संपूर्ण व्हिडिओ मोठा असला तरी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. आपल्याला घर बसल्या ही व्हिडिओ पाहता येतील आणि ह्या व्हिडिओमधून लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन तर मिळतोच, त्याचबरोबर नारळामध्ये आपल्याला दलदलयुक्त जमीन, शार्पर, खारपट जमीन, आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी दलदलयुक्त जमीन आहे, शार्पट जमीन आहे, त्यामुळं शेतकरी बंधूंच्या जमिनी पडून राहतात. अगदी ऊस लावला तर खराब होतो. अशा ठिकाणी आपण नारळ शेती केली तर त्यामध्ये उत्पादन चांगलं येतं. याचे उदाहरण म्हणजे आपल्याला साखराळेमध्ये निकम साहेब म्हणून आहेत, 12 एकरमध्ये नारळ लागवड आहे. त्याचबरोबर नारळ लागलेल्या बागा म्हटलं तर निमजमध्ये धनाजी पाटील असतील, त्याचबरोबर आपल्याला ह्याच्यामध्ये जालन्यामध्ये बाण पाटील असतील बाणाच्या वाडीमध्ये, तसेच आपल्याला रिटायर पोलीस अधिकारी साहेबांची पण लागवड आहे. महाराष्ट्रात आपल्या बऱ्याच ठिकाणी आता बागा उत्पादन चालू आहेत. Live व्हिडिओमध्ये आपण ज्या बागा दाखवू शकता येतील त्या आपण दाखवणार आहोत. त्यानंतर आपण नारळ लोडिंग बघणार आहोत. नारळ जर म्हणलं तर आपण जो आपल्या दैनंदिन वापरामध्ये सर्वच ठिकाणी जो वापर केला जातो आणि ज्याला आपण श्रीफळ, कल्पवृक्ष, त्याचबरोबर ज्याचं आयुष्यमान जास्त असणार असं हे जे पीक आहे नारळ, ज्याचा आजच्या जीवनामध्ये सर्वच गोष्टीमध्ये वापर होणारं आणि प्रमुख शुभफळ म्हणून दिलं जातं आणि जो कुठल्याही जमिनीत येतो, दलदलयुक्त जमीन असू दे, खडकाळ जमीन असू दे, त्याचबरोबर मीठ फुटलेली जमीन असू दे, कुठल्याही जमिनीमध्ये येणारं पीक आणि बारमाही वर्षभर उत्पादन देणारं आणि पीक येणारं फळ असं म्हणजे श्रीफळ नारळ. बघू शकतो आपण. नारळ जर म्हणलं तर आपण जो आपल्या दैनंदिन वापरामध्ये सर्वच ठिकाणी जो वापर केला जातो आणि ज्याला आपण श्रीफळ, कल्पवृक्ष, त्याचबरोबर ज्याचं आयुष्यमान जास्त असणार असं हे जे पीक आहे नारळ, ज्याचा आजच्या जीवनामध्ये सर्वच गोष्टीमध्ये वापर होणारं आणि प्रमुख शुभफळ म्हणून दिलं जातं आणि जो कुठल्याही जमिनीत येतो, दलदलयुक्त जमीन असू दे, खडकाळ जमीन असू दे, त्याचबरोबर मीठ फुटलेली जमीन असू दे, कुठल्याही जमिनीमध्ये येणारं पीक आणि बारमाही वर्षभर उत्पादन देणारं आणि पीक येणारं फळ असं म्हणजे श्रीफळ नारळ. बघू शकतो आपण की श्री सुरेश बोराडे काका आणि त्यांचे भाचीजे सचिन शंकर मोरे. आता बोराडे काकांचं जे पिंपळगाव खामगाव जे आहे नाशिकमधलं आणि त्याचबरोबर पाथर्डी नाशिक शेजारीच, तर ह्या दोन पार्टीचा माल आपण जे गाडीत भरत आहोत, मलेशियन डॉर्फ नारळ बघू शकतो आपण. सिलेक्शन करून रोपं भरायला चालल्यात. जे आपल्याला खराब रोप वाटतंय ते बाजूला काढलं जातंय, कारण या नारळाचं वैशिष्ट्य म्हणजे हे रोप लावल्यापासून अगदी आपल्याला 3 वर्षात उत्पादन चालू होतं आहे. खात्रीची रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता हे जे लोडिंग चाललेलं आहे, आपल्याला जे खराब रोप वाटतंय ते असं बाजूला काढलेलं आहे. त्याचबरोबर चांगली सिलेक्शन करून रोपं, रोपांना पूर्ण खात्रीची रोपाबरोबरच नियोजन करून जी रोपाचं लोडिंग चाललेलं आहे, अशा प्रकारे. बारीक रोप देऊ नका. ते रोप कशाला दिलंय? ते पलीकडलं रोप आहे ते बारीक आहे, काढा बाजूला. हां, काढा बाजूला ते. शेतकरी बंधू, ही बुटकी जात आहे, त्यामुळे खराब रोप बाजूला काढलं जात आहे आणि उंचीला कमी असणारी जात आहे. अशा प्रकारचे लोडिंग चाललेलं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचं आहे. आता एकरी आपण 7 ते 9 लाख रुपये कसं उत्पादन आहे त्याबद्दल आज माहिती घेणार आहोत. ही जी जात आहे ही बुटकी जात असल्यामुळे जमिनीपासून फळधारणा चालू होते. सरासरी एका झाडाला आपल्याला 350 ते 450 नारळ हे आपल्याला मिळत असतात. अशा प्रकारे बघा, जे लहान रोप वाटते, खराब रोप वाटते, ते आम्ही रिबॅगिंगसाठी, रिबॅगिंग म्हटलं तर आमचं असं खालच्या प्रकारे खालच्या प्लॉटमध्ये रिबॅगिंग झालेलं आहे आता आंब्याचं, तसं नारळाचं पण हे 60 किलोच्या बॅगला रिबॅगिंग करून हे रोप आम्ही एक वर्षानंतर विक्रीसाठी काढत असतो.
बाजूला काढले ते.
हा बघा, अशा प्रकारे जे खराब वाटते रोप ते बाजूला काढलेलं आहे. अशाच प्रकारचं नियोजन करून आपण ती पलीकडल्या पट्ट्यात घ्या, जी खराब रोप आहे ती पलीकडल्या पट्ट्यात घ्या. शेतकरी बंधू, पहिले शेतकरी चांगला तर नसेल चालणार, कारण ते नारळ पाणी जर म्हटलं त्याचं आयुष्यमान हे जास्त असल्यामुळे शेतकरी बंधूंना खात्रीची रोप दिलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला सिलेक्शन करून रोपं द्यायच चाललेले असतात. अशा प्रकारे नियोजन. ही रोपं आहेत का त्यात? घ्या तिकडं मग.
हे नाही, हे नाही, हे नाही, ते रोपं बाजूला काढले म्हणजे.
नाही नाही नाही, हे रोप काढा. हे रोप बाजूला काढलेलं आहे. बाजूचं रोप बाजूला राहू दे. बघू शकता व्हिडिओमध्ये आपण जे कसं लोडिंग असतं, खराब रोप कसं बाजूला काढलं जातं हे दाखवत असतोय. आता बोराडे काका असतील किंवा त्यांचे भाचे असतील किंवा माझे महाराष्ट्रातील असंख्य शेतकरी असतील, त्यांच्यासाठी सिलेक्शन करून रोपं भरणं हे माझं काम आहे. खात्री बरोबरच रोपं एकदम नियोजन परफेक्ट करून देणं, त्याचबरोबर बाग डेव्हलप होणं, ह्यासाठी आपल्याला सर्व नियोजन हे पाहता येतं. अशा प्रकारचे हे मलेशियन बुटका नारळ जो आपल्याला 2.5-3 वर्षात उत्पादन चालू होते. नारळ पाण्यासाठी चांगली जात, नारळ लागल्यापासून 8 महिन्यात नारळ पाणी, 11 महिन्यात खोबरं तयार होते. अशा प्रकारचे नियोजन. पूर्ण हा पट्टा घ्या, जो आपण परवा हे करून ठेवला आहे ना, ते पूर्ण पट्टा घ्या. त्यामध्ये खराब वाटते ते लागलं दुसऱ्या पट्ट्याला लावा. आता ज्यावेळी आपल्याकडे शेतकरी बंधू रोपं येतात, 4-8 दिवस ठेवा, महिनाभर ठेवा, काही होत नाही त्याला. आपल्या वातावरणात रोपंही सुटेबल होतात. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या कलरचा पण नारळ दिसतो. आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगू इच्छितो की हा जो नारळ आहे हा DT जातीचा आहे. त्याचबरोबर आपल्याकडे ऑरेंज डॉर्फ, येलो डॉर्फ, टेडी या सर्व जाती. ज्यावेळी क्रॉस पॉलिनेशन जात येते, क्रॉस पॉलिनेशन म्हणजे संकरित हायब्रिड मराठीमध्ये, जी जात आपल्याला उत्पादन चांगली देते ती जात क्रॉस पॉलिनेशन. क्रॉस पॉलिनेशन म्हणजे आजपर्यंत आपण नारळ म्हटलं तर देवारात उगवला किंवा जी फेरसी लोक आंध्रवाले असतात त्यांच्यापासून नारळ घेऊन लावतो. तो नारळ 8-10 वर्षामध्ये 30-35 फूट उंची होते आणि त्यानंतर त्याला वर्षाकाठी 80-90 नारळ येतात. ती जात असते बाणवली. त्यानंतर टीडी जात निघाली, टॉल अँड डॉल, त्यानंतर DT निघाली. ह्या सर्व जे जाती आहेत या झाडाची फळं काढून ती फळं ठेवून त्यापासून नारळ तयार झाले. पण आजच्या व्हिडिओमध्ये बऱ्याच माझ्या शेतकरी बंधूंना सांगू इच्छितो, क्रॉस पॉलिनेशन तिथून रोप एक रोप काढ म्हटलं. अण्णा थांब, अण्णा थांब, सांगू इच्छितो. ए रोप लावताना लावू नको ना, देऊ नको ना. काय करणार तू?
तर ज्यावेळी आपण क्रॉस पॉलिनेशन झाल्यानंतर ज्याचे कॅरेक्टर चेंज होतात, फळधारणा चांगली वाढते, उत्पादन चांगलं मिळतं, त्याचबरोबर कमी कालावधी मिळतं, अशासाठी क्रॉस पॉलिनेशन असतं. त्यामध्ये आम्ही ज्यावेळी हे क्रॉस पॉलिनेशन झाल्यानंतर अदर जाती, जसे प्रत्येक आमच्या प्लॉटमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये आम्ही जसं क्रॉस पॉलिनेशनसाठी नारळ जे ठेवलेले असतात, त्यामुळे त्याचे कॅरेक्टर हे चेंज होत असतं आणि क्रॉस पॉलिनेशनमुळे त्याला उत्पादन चांगलं मिळतं, ह्यासाठी हे ठेवलेलं असतं. आता जसं धनगर आपलं बकरं ओळखतो, तसं आम्ही त्या खोडावरून, त्या पानाच्या लेन्सवरून आम्ही तिची जात सांगू शकतोय. आता ह्याच नंतर DT जातीचं पण तुम्हाला रोप दाखवतो मी. शेतकरी बंधू, बघू शकतो आपण, हे DT जातीचं रोप आहे. दोन्हीच्या खोडामध्ये बदल बघा, पानामध्ये बदल बघू शकतोय आपण. एवढं जर आपण गॅरंटेड सांगतोय, कारण आपण स्वतः बनवतोय रोपं. त्याचबरोबर रोप स्वतः बनवत असल्यामुळे आपल्याला त्याचं मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन. तसेच ही जी जात आहे ही 600 मिली पाणी आहे आणि वर्षाकाठी आपल्याला 350 ते 450 नारळ लागल्यापासून आपल्याला 8 महिन्यामध्ये नारळ पाणी आणि 11 महिन्यात खोबरं तयार होतं. बघू शकतो आपण, सिलेक्शन करून रोपं देणं म्हणजे याला म्हणतात. त्याचबरोबर रोपाची खात्री हे सर्व आपल्याला पाहता येते. आणि जसं आपण बोराडे बोराडे काका असतील, मोरे साहेब असतील, त्याचप्रकारे आपण जे महाराष्ट्रात आत्तापर्यंत नारळ बागा दिलेल्या आहेत, जालन्याचे बाण पाटील बालाजीवाडीचे असतील, धनाजी पाटील निमतचे असतील, वाघमोड यांना रिटायर्ड पोलीस असतील, त्याचबरोबर कुरुल कामतीमध्ये जाधव कंपनी, जिथं 50 एकर आपली मोहोळ तालुक्यात एकाच गावात नारळ लागवड आहे. तसेच जे आपण संभाजीनगर असेल, जालना असेल, जालन्यामध्ये आपले अरुण जोशी म्हणून आहेत, तिने लागवड केलेली आहे तीर्थपुरीमध्ये, करमाडमध्ये भारती साहेब आहेत. तसेच संभाजीनगरमध्ये शिवसेना प्रमुख राजू राठोड साहेब यांनी पण लागवडी केलेली आहेत. महाराष्ट्रात आपली जवळजवळ आत्तापर्यंत नारळाची 1000 एकर लागवड आहे आणि लागवडीपासून आपण जे नियोजन दिले त्यामुळे बागा डेव्हलप झाल्या आहेत. त्याचबरोबर खात्रीशीर नियोजन, सल्ला हे जे आपण बघू शकतोय. त्यासाठी शेतकरी बंधूंनी अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करावं.